प्रश्न एक. इंद्रजीत सर आणि राणीच्या नात्यात अचानक एवढं भावनिक वळण कसं आलं? आधी भांडणं आणि आता इतका आपलेपणा का? उत्तर. इंद्रजीत सरांनी राणीला फक्त समजावलं नाही, त्यांनी तिच्या मनातली भिंत मोडली. त्यांच्या "मुठीत नाही, मिठीत घ्या" या संवादानं सगळं बदललं. हे नातं आता धोक्याच्या रेषेवर आहे, कारण दोघांच्या नजरेत भावना आहेत, पण कबुली नाही. भविष्यात मात्र एक मोठा कन्फेशन सीन येईल, जिथे राणी स्वतः इंद्रजीतला सांगेल की ती त्याच्यावर प्रेम करते, पण त्याच दिवशी त्याची बायको परत येईल. प्रश्न दोन. इंद्रजीत सरांच्या "thank you for everything" या डायलॉग मागे काही गुपित होतं का? उत्तर. अगदीच. तो "thank you" फक्त एक शब्द नव्हता, ती होती भावनांची कबुली. तो क्षण म्हणजे इंद्रजीतच्या मनातील लपलेलं प्रेम बाहेर येण्याची सुरुवात होती. पण लक्षात ठेवा, या प्रेमाच्या सावलीत एक काळा भूतकाळ आहे. सरांच्या पत्नीबद्दलचं रहस्य अजून उघड झालेलं नाही. आगामी भागात हेच रहस्य राणीच्या आयुष्याला उलटवून टाकणार आहे. प्रश्न तीन. राणी आणि इंद्रजीतचे ते फुगेवाले दृश्य इतकं इमोशनल का वाटलं सगळ्यांना? उत्तर. कारण ते दृश्य फक्त एक विनोदी प्रसंग नव्हता, तो त्यांच्या नात्याचा सॉफ्ट कॉर्नर होता. राणीच्या डोळ्यातलं पाणी आणि इंद्रजीतचा गोंधळ हे दर्शवत होतं की दोघे एकमेकांशिवाय आता राहू शकत नाहीत. पुढच्या भागात हे फुगेच त्यांच्या प्रेमाची ओळख बनतील, पण त्याच वेळी कोणीतरी त्या फुग्यांत सिक्रेट लेटर ठेवेल, ज्यामुळे संपूर्ण मालिकेचा ट्रॅक बदलणार आहे. प्रश्न चार. इंद्रजीत सर इतके चिडलेले का दिसतात जेव्हा राणी त्यांच्याबद्दल विचारते? काहीतरी लपवतात का ते? उत्तर. हो, शंभर टक्के काहीतरी मोठं दडलंय. इंद्रजीतचं गुपित म्हणजे त्यांच्या भूतकाळातील गुन्हा किंवा प्रेमप्रकरण. कदाचित ते काटकर नावाच्या व्यक्तीशी निगडीत आहे, ज्याच्याकडे इंद्रजीतची काही पुरावे आहेत. भविष्यात राणीच त्यांचा भूतकाळ उघड करेल आणि तीच ठरेल त्यांचा सर्वात मोठा शत्रू किंवा सर्वात मोठी साथी. प्रश्न पाच. काटकर आणि इंद्रजीत यांच्यात चाललेली गुप्त बोलणी नेमकं आहे तरी काय? उत्तर. काटकर हा फक्त माहिती देणारा नाही, तो आहे ब्लॅकमेलर. त्याच्याकडे इंद्रजीतच्या फसवणुकीचे पुरावे आहेत आणि तो पैसे मागतोय. पुढे राणी जेव्हा काटकरला गाठेल, तेव्हा तिला समजेल की इंद्रजीतनेच तिचं भविष्य उद्ध्वस्त केलं आहे. त्या क्षणी सुरू होईल हुकुमाची राणी विरुद्ध इंद्रजीत एक भावनिक युद्ध. प्रश्न सहा. राणीचे इंद्रजीतवरच विश्वास एवढं अंध का आहे? उत्तर. कारण तिचं मन प्रेमात अडकलेलं आहे, पण ती स्वतःला सांगते की ते फक्त आदर आहे. हा आदर आता अंध प्रेमात बदलतोय. लवकरच जेव्हा तिला कळेल की इंद्रजीतने तिच्यापासून एक प्राणघातक सत्य लपवलंय, तेव्हा तिचं हृदय फुटेल.
आणि मग राणी होईल खरी हुकुमाची राणी, सुडाने पेटलेली. प्रश्न सात. राणी आणि इंद्रजीतच्या गुप्त भेटी घरच्यांना कळतील का? उत्तर, हो. आणि त्याच क्षणी सुरू होईल मोठं वादळ. घरच्यांना वाटेल की दोघांचं अवैध नातं आहे, पण खरी गोष्ट त्याहून वेगळी आहे. हा प्रसंग राणीला समाजाच्या नजरेत खलनायिका बनवेल आणि इंद्रजीतला स्वतःचं नाव वाचवण्यासाठी तिच्याविरुद्ध उभं राहावं लागेल. हा विश्वासघात प्रेक्षकांना डोळ्यात पाणी आणेल. प्रश्न आठ. त्या म्हाताऱ्या आजोबांबद्दल बोलायचं झालं तर ते खरंच कोण आहेत? उत्तर, तो म्हातारा एक सामान्य माणूस नाही. तो आहे इंद्रजीतच्या भूतकाळाचा साक्षीदार. तो त्यांच्या प्रेमकथेला देवदूतासारखं वळण देतोय, पण त्याच्याकडे आहे इंद्रजीतच्या पहिल्या पत्नीच्या गायब होण्याचं रहस्य. भविष्यात हे सत्य उघड झालं की मालिकेतला प्रत्येक पात्र हादरेल. प्रश्न नऊ. विक्रांत आणि काटकर यांची योजना इंद्रजीत आणि राणीवर कशी उलटणार आहे? उत्तर, विक्रांत आणि काटकर हे दोघे मास्टर माइंड्स आहेत. पण इंद्रजीतच्या शहाणपणाने आणि राणीच्या बुद्धीने त्यांना हरवलं जाणार आहे. तरीसुद्धा या खेळात राणीचा जीव धोक्यात येईल. आणि एक जबरदस्त ट्विस्ट, विक्रांतच राणीचा भाऊ निघणार. त्या उघडकीनंतर मालिकेत भूकंप होईल. प्रश्न दहा. शेवटच्या भागात हुकुमाची राणी काय करेल? ती प्रेम जिंकेल की सूड? उत्तर, हा प्रश्न मालिकेच्या आत्म्याला स्पर्श करतो. राणीला प्रेम मिळवायचंय, पण तिला न्याय करायचाय. शेवटच्या एपिसोडमध्ये ती स्वतःचं आयुष्य पणाला लावेल. ती इंद्रजीतला वाचवेल, पण स्वतः गायब होईल. आणि तिच्या स्मृतीत फक्त एक ओळ उरेल, मला मुठीत नाही, मिठीत घ्यावं होतं.